आता आपण सविस्तर प्रत्येक एका घटकावरती बोलूया. जसे पं पाच घटक आहेत, पाणी, हवा, अग्नी, पृथ्वी आणि आकाश, असे पाच घटक आहेत. त्यातील एक एक घटक आमच्या जीवनावरती काय परिणाम करतो या घटकासंदर्भात आपण बोलूया. आता महत्त्वाचं काय आहे तर या ठिकाणी जे जो घटक आहे तो आहे पाणी. आपण पाणी या घटकावरती बोलतोय. पाणी काय आहे? तर पाणी हा एक प्रवाह आहे. त्याला ज्या ठिकाणी दिशा मिळेल, ज्या ठिकाणी त्याला मार्ग मिळेल, त्या मार्गाकडे जाणारा, त्या मार्गाकडे पुढे सरकणारा एक घटक म्हणजे पाणी आहे. मग आमच्या जीवनामध्ये पाणी काय काय देतं किंवा पाण्याची दिशा काय आहे? तर पाण्याची दिशा आहे किंवा पाणी तत्वाचं जे वास्तू शक्तिचक्रामध्ये जे आपण पाहतो किंवा वास्तूमध्ये पाहतो ते वायव्यपासून ते ईशान्यपर्यंत, आमच्या घराच्या वायव्यपासून ईशान्यपर्यंत हे पाणी तत्व आहे. पाण्याचा आकार कसा असतो तर लहरी असतो. पाण्याचा आकार कसा असतो तर लहरी असतो. त्याला ज्या पद्धतीने वाट मिळेल त्या पद्धतीने तो आपला रस्ता काढत असतो, प्रवाह बनवत असतो. त्याच पद्धतीने जर आपण पाण्याचा रंग पाहिला तर पाणी निळ्या किंवा काळ्या रंगामध्ये असतं. निळ्या किंवा काळ्या रंगामध्ये असतं. हा आहे जेव्हा इमारतीत संतुलित असते, मोठ्या प्रमाणात जीवन आणि प्र प्रतिकारशक्तीचा जेव्हा इमारतीत समतोल असतो तेव्हा संधीचा अभाव, कमी प्रतिकारशक्ती आणि अरुंद दृष्टी असते. म्हणजे काय आहे की वास्तूमध्ये जर आमचं वायव्यपासून ईशान्य दिशेपर्यंत असणारा घटक म्हणजे पाणी तत्व हे जर संतुलित असेल, हे जर योग्य असेल तर आमच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता, कामाची कमतरता, ग्राहकांची कमतरता, म्हणजे की आमच्या जीवनामध्ये आम्हाला विकसित होण्यासाठी किंवा आम्हाला पुढे जाण्यासाठी किंवा आमच्या जीवनामध्ये आम्हाला उत्तुंग भरारी घेण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. कारण की आमच्या घरातील उत्तरेकडील म्हणजे वायव्य आणि ईशान्य दिशेपर्यंत असणारा जे पाणीतत्व आहे हे पाणीतत्व आमच्या घरामध्ये आम्ही बॅलेन्स करून ठेवलेलं आहे.
जर पाणी तत्व जर घरामध्ये दूषित झालं किंवा खराब झालं तर सगळ्यात पहिला आपल्याला जो नुकसान बसेल ते म्हणजे की आपण जर व्यवसाय करत असाल तर आपल्याला व्यवसायामध्ये नेहमी झुंजावं लागेल, कस्टमरसाठी झुंजावं लागेल. आलेला ग्राहक आपला मालही घेणार नाही किंवा ग्राहकच येणार नाही. या दोन गोष्टी आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतात. त्याचबरोबर अजून दुसरं उदाहरण जर आपण पाहिलं तर आपल्याकडे असणारा पैसा कधी संपला आणि दुसऱ्याकडून आपण कधी उधारी घेतली आणि त्याचं देणंही आपल्याकडून जात नाही, याचं कारण आहे आपल्या घरातील पाणी तत्व किंवा आपल्या वास्तूतील उत्तर दिशा खराब आहे, उत्तर दिशेतील पाणी तत्व खराब आहे. पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण सविस्तर सविस्तर या गोष्टींचा उपाय, या गोष्टींची माहिती सविस्तर रूपामध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्यालाही योग्य पद्धतीनं हे जे मी शिकवतोय, हे हे सांगतोय, हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पुढे आपण या पाच घटकामध्ये आपण हवातत्व पाहूया. हवातत्व जे आहे ते आमच्या ईशान्य दिशेपासून आमच्या आग्नेय दिशेपर्यंत आहे. ज्यावेळेला आपण सोळा दिशांचा ग्रीड बनवू किंवा त्या संदर्भात ज्यावेळेला शिकू त्यावेळेला मी आपल्याला त्याचं मी पूर्णपणे मॅपिंग किंवा चार्ट आपल्याला देईल किंवा दाखवेल. हवातत्व म्हणजे काय आहे? आपण जी हवा घेतोय, फील करतोय, ते म्हणजे एअर एलिमेंट म्हणजे हवातत्व. जीवनामध्ये हवा काय करते आम्हाला तर कनेक्टिव्हिटी मिळवून देते. आज आम्ही जे जिवंत आहोत, आज जे आम्ही इतरांशी बोलतोय, चालतोय, फिरतोय किंवा हा देह जो एक पद्धतीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत मुव्हेबल होतोय किंवा जो सजीव रूपामध्ये आहे, त्याचं मुख्य कारण आहे की हवातत्व. जर आमच्या घरामध्ये हवातत्व जर बॅलेन्स असेल, आमच्या घरातील हवातत्व बॅलेन्स असेल तर आमच्या जीवनामध्ये आनंद, संबंध, समाजात मान, त्याचबरोबर समाजाबरोबर काम करण्याची संधी, समाज तुमच्यासोबत काम करण्याची संधी, त्याचबरोबर तुम्हाला नेटवर्क मिळत असतं. नेहमी नवीन नवीन लोकं आपल्याशी जोडत असतात, आपल्याबरोबर कार्य करण्यासाठी नेहमी नेहमी नवीन लोकं काम करत असतात. ज्या वेळेला आता हवा तत्वाचा आपण जर आकार पाहिला, हवेचा जर आकार ज्या पद्धतीने आपण पाहिला तर तो आहे एकतर आयताकृती, दुसरा आहे अंडाकृती. अशा दोन पद्धतीने हवा वाहत असते. आता हे का बरं मी सांगतोय आयताकृती आणि अंडाकृ आकृती, कारण की याचा पुढे आपण ज्या वेळेला पुढच्या भागामध्ये अभ्यास करू किंवा माहिती घेऊ त्यावेळेला लक्षात येईल एखाद्या वास्तूमध्ये ज्या वेळेला या आकृतीच्या प्रतिमा किंवा या आकृतीचे काही ऑब्जेक्ट जर विरुद्ध दिशेत असतील, या दिशेच्या या दिशेच्या विरुद्ध दिशेमध्ये असतील तरीही वास्तुदोष तयार होतो. त्यामुळे आम्हाला हे आकार लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या आकारामध्ये प्रतिमा असतील किंवा अनेक गोष्टी असतील किंवा पेंटिंग असतील किंवा त्या ठिकाणी तयार केलेल्या कलरमध्ये काहीतरी वेगळी मुव्हमेंट असेल, हे पाहणं आम्हाला अत्यंत गरजेचं आहे. आता हवेचा रंग कसा नोंदवलेला आहे, तर हवेचा रंग हिरवा आणि तपकिरी आहे. हिरवा आणि तपकिरी रंग आहे. हवेचा घटक म्हणजे धातू काय नोंदवलेला आहे, तर हवेचा धातू स्टील आणि एस एस, स्टील आणि एस एस म्हणजे स्टील आणि एस एस एकच आहे, परंतु या पद्ध हवेचा घटक म्हणून हे हा धातू या ठिकाणी आपल्याला नोंदवलेला आहे. जेव्हा इमारतीमध्ये गैरप्रकार संतुलित असतो तेव्हा धैर्य, शोधक विकसित करण्याची क्षमता, समाजात प्रभावी कामगिरी, इमारतीत असमतोल असतो, हट्टपणाचा विकास, शेजारी समाजात समस्या आणि अडकले अडकल्याची भावना.
जेव्हा एअर एलिमेंट म्हणजे हवा तत्व आपल्या घरामध्ये खराब असेल तर आपल्याला त्या घरामध्ये बांधल्या बांधल्यासारखं वाटेल, त्या घरामध्ये आपल्याला राहूच वाटणार नाही. आपल्याच घरामध्ये नेहमी छोट्या छोट्या कारणावरून वाद विवाद झालेले आपल्याला दिसतील. शेजार आपल्याकडे काहीतरी कचरा टाकतोय म्हणून वाद होतोय, आपली चप्पल बाहेर पडली म्हणून वाद होतोय, किंवा नको असणाऱ्या गोष्टी म्हणून वाद होतोय, किंवा एखाद्याला न काय बोलता फक्त त्याकडे नजर जरी केली तरी तो आपल्याबद्दल गलत सम समज निर्माण करतोय, किंवा आपल्याशी आपल्या विचारांशी लोक जोडली जात नाहीयेत, आपल्या विचाराबरोबर आप लोक चालत नाहीयेत. याचं मुख्य कारण आहे घरातील हवा तत्व खराब आहे. ज्या वेळेला हवा तत्व खराब होतं त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली लोकं आपलं ऐकणं सोडून देतात. जेव्हा घरातील हवा तत्व खराब होतं त्यावेळेला आपली लोकं आपलं ऐकणं बंद करतात. समाजाचं तर सोडून द्या, पण ज्या कुटुंबामध्येच आम्हाला मान मिळत नाही, कुटुंबामध्ये आमचं एकमेकांशी पटत नाही, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण होत नाही, एकमेक विचारांना आदानप्रदान करत नाहीत, याचा अर्थ आमच्या घरातील हवा तत्व खराब आहे. या हवा तत्वामध्ये कोणता तरी विरुद्ध ॲक्टिव्हिटी झालेली आहे किंवा हे हवा तत्व घरामध्ये इनबॅलेन्स आहे किंवा हे हवा तत्व घरामध्ये वाढलेलं आहे किंवा कमी झालेलं आहे किंवा या तत्वामध्ये दुसरं कोणतं तरी तत्व मिळालेलं आहे. हे आम्हाला प्रामुख्याने पाहणं खूप गरजेचं आहे. तिसरा घटक जो आहे तो म्हणजे आग आहे. आणि आग काय देते आम्हाला? एखादी आग जर अत्यंत प्रमाणामध्ये जर भडकली तर होत्याचं नव्हतंही करते, म्हणजे की पूर्णपणे राख करते. आणि तीच आग जर संतुष्ट असेल, संतुलित असेल तर आमच्या जीवनामध्ये ऊर्जा, बलवान, ताकद, प्रेरणा आम्हाला देते. आग्नेय तत्वाचा जीवनामध्ये दिशा जर पाहिला गेली आग्नेय तत्वाची तर ती आहे अग्नीची आग्नेयपासून ते दक्षिणेपर्यंत. अग्नि दिशाचा आकार जो आहे तो आकार आहे त्रिकोणी. थोडीशी आकृती चुकू शकते.
परंतु अग्नीचा जो आकार आहे तो त्रिकोणी आहे. जेव्हा आम्ही अग्नी प्रज्वलित करतो त्यावेळेला अग्नी त्रिकोणपणामध्ये त्याच्यामध्ये ती पेट घेत असते किंवा तिचा प्रवाह चालत असते. आता अग्नीचा रंग कसा कसा नोंदवलेला आहे, तर अग्नीचा रंग आहे लाल, नारंगी, जांभळा आणि त्यामध्ये येणारे वेगवेगळे थोडेसे सेट. आता त्याचा घटक म्हणून धातू काय नोंदवलेला आहे, तर तांबा. आता जर आमच्या घरामध्ये आग्नेय दिशा इनबॅलेन्स असेल तर मी नेहमी सांगतो की कर्जावरती कर्ज, कर्जावरती कर्ज, नाव खराबी, त्याचबरोबर इतरांना तोंडही दाखवण्याची इच्छा होत नाही. याचं कारण आहे की घरातील आग्नेय दिशा. घरात जर आग्नेय दिशा खराब असेल तर नाव, पैसा, प्रसिद्धी, समाजातील मान, समाजातील ओळख, समाजातील जी कनेक्टिव्हिटी आहे ती हळूहळू संपलेली दिसते. मी नेहमी सांगतो, आग्नेय दिशा जर खराब असेल तर तुम्ही किती श्रीमंत आहात किंवा तुम्ही आहे ह्या लेवलला कधीही राहणार नाही. दिवसेंदिवस तुम्ही खाली खाली आणि खाली येईल. याचं कारण आहे की आग्नेय दिशा मजबूत असणं गरजेचं आहे. कारण मीही तुमच्याशी सर्वांशी जे बोलतोय, तुम्हाला सगळ्यांना जे सांगतोय, याचं मुख्य कारण आहे की माझी अग्नी माझी अग्नी ही आज उत्तमरित्या काम करते, म्हणून मी तुमच्यासमोर उभे राहून तुम्हाला ह्या गोष्टी शिकवतो. तर माझी स्वतःची अग्नी जर खराब असते तर आज मी या मंचावरती किंवा या ठिकाणी तुम्हाला मी शिकवलंच नसतं, तुम्हाला सांगू शकलो नसतो. त्यामुळे ज्या पद्धतीने शरीराची अग्नी मजबूत असणं गरजेचे आहे, त्याच प्रकारे वास्तूमधील ही अग्नी मजबूत असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आज आमच्यावरती जे लोन होत आहेत, कर्ज होत आहेत किंवा आम्हाला आमच्या व्यवसायामध्ये जी मंदी जाणवते, त्याचं मुख्य कारण आहे की आमच्या घरातील आग्नेय अग्नीचा जो घटक आहे तो कुठेतरी इनबॅलेन्स झालेला आहे. या घटकामध्ये काय होऊ शकतं? एकतर हा घटक जर वाढला असेल तर जे तुमची तुमची एखादी कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये जर आग्नेय दिशा वाढली असेल तर दिवसांदिवस तुमच्या प्रोडक्टिव्हिटीसाठी तुम्हाला नेहमी झटावं लागेल. त्याचबरोबर वर्करांच्यावरती चिडचिड होईल आपली, त्याचबरोबर एक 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 माणूस आपल्याला सोडून जाताना दिसेल, हळूहळू हळूहळू आपल्याला लॉस झालेले दिसेल, हळूहळू हळूहळू आपले जे मौल्यवान सामान आहे, साहित्य आहे हे खराब झालेले दिसेल. याचं मुख्य कारण आहे की आमच्या घरातील आग्नेय दिशा खराब आहे. आग्नेय दिशा जर कमी असेल तर काय होईल? रोज नेहमी डोक्यामध्ये प्लॅनिंग, मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, करायचं आहे. फक्त रात्री विचार करेल आणि सकाळी उठल्यानंतर जैसे ते रातभर विचार करेल की मला उद्या उठल्यानंतर नाही, मी आता इथे चुकलोय, मी असं झालंय, माझं तसं झालंय, आता उद्या उठल्यानंतर मी उद्याच्या दिवसापासून मी पुन्हा नवीन माझं कार्य चालू करेल. परंतु सकाळी उठल्यानंतर जैसेच ते, कारण की त्याची अग्नी वीक आहे. हा आपण आग्नेय दिश अग्नीबद्दल, अग्नी घटकाबद्दल आपण पाहिलं. आता आपण चौथा जो घटक आहे तो म्हणजे पृथ्वी. आज जो आम्ही आहोत किंवा आम्ही जे स्टेबल आहोत या धर्तीमुळे आहोत. ही जर धरती हलायला लागली किंवा या धर्तीनं आपला जो संयम आहे, समतोल आहे, तो जर सोडून दिला तर या सृष्टीमधील सगळे जीव धोक्यात आल्याशिवाय किंवा संकटात आल्याशिवाय राहणार. म्हणून पृथ्वी तत्वाचं महत्त्वाचं काम आहे स्थिरता. आमच्या कुटुंबामध्ये जर स्थिरताच नसेल, धैर्यता नसेल, नातेसंबंधामध्ये स्थिरता नसेल तर आम्हाला आमचं कुटुंबही हलल्यासारखं किंवा आमचे संबंध तुटल्यासारखे हे नेहमी जाणवतं. त्यामुळे पृथ्वी तत्व हे खूप महत्त्वाचं आहे, जे बॅलेन्स असणं खूप गरजेचं आहे. पृथ्वी तत्वाचं वैशिष्ट्य काय आहे? तर पृथ्वी तत्व आम्हाला स्थिरता देते, नातेसंबंध देते. त्याचबरोबर हे जे आमचं वजन आहे, हे आमचं वजन आहे, हे शरीर, माणसाचं शरीर आहे की जो मोठा होणार, पतला होणार, लहान होणार, या वजनाबरोबर मजबूतीचं वजन, मोठा पतल्याचं वजन नाही, तर स्टेबिलिटीचं वजन आम्हाला देण्याचं काम कोण करतं? तर आम्हाला पृथ्वी. पृथ्वी तत्वाचा आकार कसा आहे? तर पृथ्वी तत्वाचा आकार जो आहे तो चौरस आहे.
पृथ्वी तत्वाचा आकार कसा आहे? चौरस आहे. आणि त्याचा जो धातू आहे तो पितळ आहे, म्हणजे ब्रास आहे. येते ना लक्षात की त्याचा धातू जो आहे तो पितळ आहे. जर पृथ्वी तत्व आमच्या जीवनामध्ये, आमच्या घरामध्ये जर इनबॅलेन्स असेल तर आम्हाला सगळ्यात मोठं म्हणजे रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम, म्हणजे नातेसंबंधामध्ये प्रॉब्लेम, आम्हाला एखादं कार्य करण्यामध्ये अडचण, विवाहामध्ये अडचण, संतानप्राप्तीमध्ये अडचण, अशा अनेक गोष्टीमध्ये अडचण येतात. एखाद्या व्यक्तीनं नवीन वास्तू तयार करायला घेतलेल्या आहे आणि जर त्याच्या ती वास्तू पूर्ण होत नसेल तर त्याच्या प्लॉटमध्ये किंवा त्याच्या जमिनीमध्ये जाऊन पहा, त्याचं पृथ्वीतत्व खराब आहे. ज्या ज्या घरामध्ये तुम्हाला पृथ्वीतत्व खराब दिसणार, ज्या ज्या घरामध्ये तुम्हाला पृथ्वीतत्व दूषित दिसणार, ते घर आपल्याला कमकुवत आणि दिवसेंदिवस अधोगतीकडे निघालेले दिसेल. त्यामुळे पृथ्वीतत्व हे वास्तूमध्ये बॅलेन्स असणं खूप गरजेचं आहे. हा घटक बॅलेन्स असणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला ज्या वेळेला हा पृथ्वीतत्व घटक जे आहे ते बॅलेन्स असतं, त्यावेळेला आम्हाला मान सन्मान आमची पिढ्यानपिढ्या म्हणजे की आजोबापासून वडिलांपर्यंत, वडिलांपासून पोरापर्यंत, पोरापासून नातवापर्यंत, नातवापासून अशा अनेक गोष्टी पुढे पुढे म्हणजे जे ब्लड सर्क्युलेशन पुढे पुढे जातं, ब्लड ग्रुप जो पुढे जातो, जो नातेसंबंध, रक्ताचा नातेसंबंध जो पुढे जातो तो मजबूत होतो. याचं मुख्य कारण आहे की आमच्या घरातील पृथ्वी तत्व हे मजबूत आहे. जर आमच्या घरामध्ये नेहमी वादविवाद होत आहेत, पती पत्नीमध्ये वादविवाद होत आहेत, मुलामुलांमध्ये वाद होत आहेत, मुलं एकमेकांशी ऐकत नाही आहेत किंवा प्रॉपर्टीवरून वाद आहेत किंवा आम्ही काही केलं तरी ते डुबतंय, काही केलं तरी त्यात यश नाही आहे, याचा अर्थ त्या व्यक्तीचं पृथ्वी तत्व खराब आहे. त्या व्यक्तीचं पृथ्वी तत्व खराब आहे. आता आपण पाहूया लास्टचा घटक जो आहे तो पाचवा म्हणजे आकाश तत्व. आकाश तत्व याची जी दिशा आहे ती आहे पश्चिमपासून ते वायव्यपर्यंत. आकाश तत्वाचा जो आकार आहे तो आहे वर्तुळाकार, म्हणजे की आकाश तत्वाचा जो आकार आहे तो आहे वर्तुळाकार. गोल वगैरे चुकू शकतो थोडासा, समजून घ्या. त्याचा रंग जो आहे तो पांढरा आणि राखाडी आहे. याचा जो घटक आहे तो लोखंड आहे. त्याचा जो घटक आहे तो लोखंड आहे. जर आमच्या घरामध्ये आकाश तत्व किंवा आकाश घटक जर इनबॅलेन्स असेल, खराब असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दिवसेंदिवस दुखडं गायचं, दुसऱ्याच्या गोष्टीची तुलना करायची आणि मी काय केलं, तू काय केलं, तुझ्यामुळं काय झालं, माझ्यामुळे काय झालं, माझ्याकडे हे होतं, माझ्याकडे ते होतं, या गोष्टी फक्त बोलत राहायच्या. याचं मुख्य कारण आहे की जर आपल्या घरातील आकाश तत्व खराब जर असेल तर आपल्याला आपण काय केलं आणि आज काय वाट्याला आलंय याची फक्त फक्त बोलती बोल बोलत राहायची. त्यामुळे आम्हाला आमच्या घरामध्ये जर मी माझ्या तरुणपणामध्ये किंवा माझ्या कार्यामध्ये किंवा मी काम करतोय चोवीस तास, त्याचं मला फळही मिळतंय, परंतु ते बचत होत नाही, सेविंग होत नाही आहे किंवा ते टिकत नाही आहे किंवा त्याची वाढ होत नाही आहे, याचा अर्थ माझ्या घरातील आकाश तत्व घटक जो आहे तो खराब आहे. आणि आकाश तत्व जर बॅलेन्स असेल तर आपल्याला दिवसेंदिवस दिसेल की आपली जी प्रॉपर्टी आहे किंवा आपल्याकडे जो पैसा आहे, आपल्याकडे जे नॉलेज आहे किंवा जी आपल्याकडं टीम आहे ही आपल्याला मजबूत आणि प्रेरणेनं आणि वाढलेली दिसेल, हे निश्चित. ओके, या पद्धतीने आज आपण पाच घटक म्हणजे पाच तत्व, त्यांच्या दिशा, त्यांचे धातू आणि त्यांचे रंग पाहिले आणि त्यांचे माहिती घेतली की संतुलित असेल तर काय होऊ शकतं आणि जर ख खराब असेल तर काय होऊ शकतं. ओके, धन्यवाद.